स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा छान आनंदात मज्जेत जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आणि Sonali New Shareing या चॅनलमध्ये मी सोनाली तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण एक खूप महत्त्वाची अशी सेवा बघणार आहोत. येत्या 15 एप्रिल 2026ला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला एक खूप महत्त्वाची सेवा करायची आहे आणि ही प्रत्येकाने करायचीच आहे आणि कोणीही करू शकतो. ती सेवा कोणती हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. येत्या 15 एप्रिलला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीला अवघे आता थोडेच दिवस म्हणजे 3 ते 3.5 महिने उरलेले आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल आणि डिसेंबरचा अर्धा म्हणजे एकूण 4 महिने उरलेले आहेत. तर ह्या महिन्यांमध्ये आपल्याला एकूण 12 लाख नामाचा जप करायचा आहे. पण तो जप कसा करायचा, तर तो जप आपल्याला लिखित स्वरूपात करायचा आहे. आणि आपल्याला हे कशात लिहायचं आहे, तर ते आपल्याला एका वहीमध्ये लिहायचं आहे. त्यासाठी तुम्ही अशी कोणतीही नोटबुक घेऊ शकता जी शाळेमध्ये आपण मुलांसाठी वापरतो. ह्याच नोटबुकमध्ये तुम्हाला स्वामी नामाचा जप करायचा आहे. तर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला लिखित स्वरूपात जप करायचा आहे. जेव्हा आपण एखादा मंत्र लिहितो किंवा काहीही लिहितो ना, तेव्हा ते 100 वेळा लिहिल्याचं पुण्य किंवा ते 100 पट लिहिल्याचं फळ आपल्याला भेटत असतं. कारण आपण कोणतीही सेवा करण्याआधी, कोणताही उपवास करण्याआधी आपण बघत असतो की त्याचं फळ काय असतं. तर जेव्हा आपण लिखित स्वरूपात नामजप करतो तेव्हा आपले इंद्रिय एका ठिकाणी एकटवले जातात, आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता चांगली होते. त्याचबरोबर दिवसभरात आपण चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींचा विचार जास्त करत असतो. पण जेव्हा आपल्याला आपल्या कामातून बघा, आपण गृहिणी असू किंवा कुणीही स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, आपलं दिवसभर काम चालू असतं आणि मोकळ्या वेळामध्ये आपण एकतर मोबाईल बघतो किंवा याचं असं झालं, त्याचं तसं झालं, आपण ह्या साऱ्या गोष्टींच्या काड्या करत बसतो. तर त्यापेक्षा जेव्हा आपल्याला दिवसभरामध्ये कधीही मोकळा वेळ भेटेल त्या मोकळ्या वेळामध्ये तुम्हाला वही घ्यायची आहे आणि त्या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मन लावून जप लिहायचा आहे. जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपली पूर्ण शक्ती एका ठिकाणी एकटवली जाते आणि आपोआपच आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते आणि यामुळे इतकी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते ना की आपल्यामुळे इतरांनासुद्धा प्रेरणा भेटायला लागते आणि एक वेगळंच तेज आपल्या चेहऱ्यावरती दिसत असतं. तर काय करायचं, एक वही घ्यायची, तुम्ही कुठलीही वही घेऊ शकता, दिवसभरात कितीही नामजप लिहू शकता, तुमची इच्छा. त्याचबरोबर जेव्हा आपण नामजप लिहित असतो तेव्हा आपल्या मनात इतर कुठलेही विचार यायला नकोत, कारण दिवसभर आपलं हेच चाललेलं असतं, आपल्याला प्रत्येक गोष्टीची इतकी चिंता आणि इतकी काळजी असते. त्यातूनच खरा विसावा भेटण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचा हा जप करायचा आहे. आणि असं म्हणतात ना की अध्यात्माची सुरुवात ही यातूनच होत असते, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमधून होत असते. जरी इथं 12 लाखाचं लिमिट दिलेलं आहे, पण तुमच्या यथाशक्तीने तुम्ही फक्त 11,000 लिहा, 1,000 लिहा, 1 लाख लिहा, 2 लाख लिहा, 11 लाख लिहा किंवा 51,000. आपण नामजप लिहायला सुरुवात करतो ना, आपोआपच आपल्या घरातले भांडणं, क्लेश, दुःख कमी होत असतात. त्याचबरोबर स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती होत असते, कारण आपण थोड्या थोड्या गतीने स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असतो. कारण स्वामी महाराजांना जर अत्यंत काही प्रिय असेल ना, तर त्यांचा नामाचा जप हा अतिशय प्रिय आहे. आणि कलियुगामध्ये जर आपल्याला तरुण जायचं असेल ना, तर स्वामी नामाशिवाय, नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. म्हणून तुम्हाला आवर्जून आपल्याला या सर्वांना मिळून ही सेवा करायचीच आहे. तुम्ही अगदी आत्ताच सेवा करा असं नाही, तुम्ही अजून 10 दिवसांनी जरी सेवा केली ना तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ही सेवा करताना वेळेचं बंधन नाही, तुम्ही इतकंच लिहा तितकंच लिहा असं सुद्धा बंधन नाही. तुमच्या इच्छेने, तुमच्या यथाशक्तीने जेव्हा वेळ मिळेल, जसं जसा तुम्ही लिहू शकता. तुम्ही कामावर जाताना सुद्धा वहीसोबत घेऊन जाऊ शकता. जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ते लिहू शकता. त्यासाठी ही अशी वही घ्यायची, त्याचे आपल्याला एकूण 3 कॉलम करायची, इथं एक, इथे एक आणि इथे एक, अशा रेषा मारून घ्यायच्या. इथं श्री स्वामी समर्थ, इथं श्री स्वामी समर्थ आणि इथं श्री स्वामी समर्थ आपल्याला असं लिहायचं आहे, जेणेकरून आपलं एकाच वहीमध्ये जास्त नामाचा जप होईल. त्यानंतर प्रश्न येतो, ह्या वहीचं करायचं काय? कारण इतकं आपण मन लावून या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलेलं असतं, मग नंतर ही वही इथं तिथं पडून हिची अवहेलना अजिबात करायची नाही. एकतर ही वही तुम्ही मंदिरामध्ये देऊ शकता, मग तुम्ही अक्कलकोटला जाऊन ठेवू शकता, तुम्ही अगदी जवळ शंकर महाराजांचा मठ असेल तिथं जाऊन ठेवू शकता, किंवा एखादं तुमचं केंद्र असेल केंद्रात ठेवू शकता. पण त्यापेक्षा पण भारी असं ना की ही वही आपल्या जवळच आपल्या घरामध्ये एखाद्या पवित्र ठिकाणी जपून ठेवायची. उदाहरणार्थ तुम्ही देवघराच्या खाली एखादा कप्पा असेल तर तिथे ठेवू शकता, किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये देवाच्या सामानासाठी एक कप्पा असतो जिथं आपण ग्रंथपोथी पारायण ठेवत असतो, तिथं पण ही वही तुम्ही संग्रहित करून ठेवू शकता. कारण या वहीमध्ये खूप अद्भुत आणि स्वामीमय ऊर्जा असते, ज्यामुळं आपल्या घराकडे सकारात्मक लहरी आकर्षित होत असतात. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती होत असते आणि आपण खूप मन लावून खूप एकत्र करून आपण हे लिहिलेलं असतं आणि ती संग्रहित राहावी असं प्रत्येकाचीच इच्छा असते. त्याबरोबरच एकाच माणसाकडून 12 लाखाचा जपसुद्धा होणार नाही, तर एकच वही करायची आणि आपल्या घरातील सगळ्या सदस्यांनी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायचा. बघा, एकट्याने लिहिण्यापेक्षा स्वामी सामूहिक सेवा करण्याचं फळ ना कधीही जास्तच असतं, म्हणून सामूहिक सेवा करता आली ना तर खूप भारी बरं का. तर काय करायचं, प्रत्येकाने तू आता मला वेळ आहे मी लिहिणार, त्यानंतर माझ्या मिस्टरांना वेळ असेल ते लिहिणार, त्यानंतर माझी मुलं लिहितील, जाऊबाई लिहिल, सासूबाई लिहिल, म्हणजे ज्यांना कोणाला जमेल ना त्यांनी त्या वहीमध्ये जास्तीत जास्त मंत्र जप करावा, पण तो अगदी मन लावून करावा आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप छान असं फळ भेटणार आहे. तर खूप साधी आणि सोपी ही सेवा आहे आणि महाराजांना तर अतिशय प्रिय आहे.
आणि कुठलीही सेवा करताना बंधनं असतात, नियम असतात, पण ह्या सेवेला कुठलंच बंधन नाही, कुठलंच नियम नाही. तुम्ही अगदी रात्री दिवसा कधीही ही सेवा करू शकता आणि प्रत्येकाने ही सेवा करायलाच हवी. मी पण करणार आहे, तुम्ही पण करा. आणि चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये इतकेच, भेटूया पुढच्या व्हिडिओत आणखी नव्या माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.